Ramakrishna Hari. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगवर, माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आलो ना आश्रम शाळेत. तर तुम्हाला आतमधलं सग सगळं दाखवतो. तर मग चला, let's go.
सर्व मुलं काय करतात बाबू?
काम करतो ना आश्रमात.
साफसफाई हं? सफाई करतात ना सर्व? ते छान करतात बघा.
मला पण जायचंय.
रामकृष्ण हरी.
ऍडमिशन घ्याल का?
हो, कुठे? इथे का? मग काय शिकशील तू?
काय पण शिकेल. टँकर पाणी मारायचा. काय पण. तिथून उडी मारू का?
उडी नसतं मारायची.
असला काय नाही त्यांना. पाय पडायचं, पाय पड त्याला.
पाय पड.
हा.
तर काही आम्हाला दूध दिलं पियाला.